कार मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी माझी शेतीच्या माध्यमातून मी उदयलाड घेऊन आलो आहे एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या चे व्हिडिओत मनापासून खूप खूप स्वागत तर मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ कि आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकेमुळे सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार प्रचंड तेजी पण अमेरिकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात कधी आणि कशी येणार प्रचंड तेजी व या तेजीमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन चा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या महत्वाच्या प्रश्नाचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटीफे शन बिलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत तर मित्रांनो आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की अमेरिकेमुळे सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी पण देशांतर्गत सोयाबीनच्या दरात कधी आणि कशी येणार तुफानी तेजी व अमेरिकेमुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी या तेजीमध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या महत्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्ता बांधवाला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर तर अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव तेजी येण्यामागचं कारण काय हे समजून घेणं गरजेचं आहे आणि हेच प्रथम आजच्या व्हिडिओत आपण घेऊयात समजून जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश पण एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की अमेरिका जरी दुसऱ्या क्रमांकाचा सोयाबीन उत्पादक देश असला तरी देखील अमेरिकेची असणारी सोयाबीन निर्यात ही वाखण्याजोगी अशा परिस्थितीमध्ये सध्याच्या कंडिशनला अमेरिका व चीन या दोन देशांमध्ये जो टॅरिफ वॉर म्हणजे आयात शुल्क वाढवण्याची होड लागली तर त्याचा परिणाम सध्याच्या कंडिशनला सोयाबीनच्या दरावरती होताना दिसतोय अमेरिकेतून चीन जी काही सोयाबीन सोयातील सोयाबीन किंवा ज्या काही ॲग्री कमोडिटीज आयात करत होता त्याच्यावरती आता चीनने पंधरा टक्के आयात शुल्क वाढवले याच्यामुळे काय झालंय की अमेरिकेतून चीनची खरेदी हळूहळू कमी होत चालली अगोदरच अडचणीत असलेला अमेरिकेचा सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव की ज्याला पूर्वीचा भाव परवडत नव्हता त्याला सध्याच्या कंडिशनला जी भाव पाहतील ही दहा डॉलर प्रति वर्ष खाली आली ही तर परवडण्याजोगी नाही अशा परिस्थितीमध्ये मे महिन्याच्या सुरुवातीपासून अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी सुरू होत असते पण यंदाच्या वर्षी अमेरिकेत सोयाबीनची पेरणी घटण्याची दाट शक्यता असल्यामुळे याचा परिणाम सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारावरती व व त्याच्यानंतर देशातील होणार अशा परिस्थितीमध्ये जर देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी सुधारायला ला लागली तर आपल्याला आश्चर्य वाटणार नाही की अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही मे महिन्यात पाच हजाराच्या आसपास जाऊ शकते म्हणजे अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा जो आहे तो मे किंवा जून महिन्यात शंभर टक्के पाच हजारापर्यंत पोहोचू शकतो विक्रीचा विचार जर आपल्या मनात असेल जो की असायलाच पाहिजे तर माझा एवढा सल्ला आहे की साडेचार वर सोयाबीनचे भाव पातळी पोहोचली की तिथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री करायची ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना फायदा होईल आणि जेव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा लाभसुद्धा भविष्यात मिळू शकतो तर मित्रांनो आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व माझी शेती व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे मिळणार प्रत्येक व्हिडिओ आपण सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार